आज आपल्याला बनवायचे उपवासाचे भगरीचे एकदम जाळीदार आणि मऊ सॉफ्ट असलेले डोसे. भगर भिजू घालण्याची किंवा साबुदाणा भिजू घालण्याची अजिबात गरज नाहीये. एकदम झटपट पद्धतीने आपण हे डोसे तयार करू शकतो. बऱ्याच वेळ साबुदाणा भिजवायचं राहून जातं. अशा वेळी जर फराळासाठी काहीतरी झटपट तयार करायचं असेल तर त्यावेळेला तुम्ही भगरीचे हे डोसे तयार करू शकता. तर ओलं नारळ घरामध्ये नसेल तर एकदम चविष्ट चटणी कशी तयार करायची ते देखील आज आपल्याला बघायचं आहे. आणि सोबतच आपल्याला बटाट्याची भाजी देखील तयार करायची आहे. तर भगरीचे हे डोसे तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी अर्धा कप भगर घेतलेली आहे, पाव कप आपण या ठिकाणी साबुदाणा घेतलेला आहे. आता साबुदाणा आणि भगर आपण एकत्रित एकाच भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. अर्धा कप भगर आपण घेतली असेल तर आपल्याला या ठिकाणी वन फोर कप साबुदाणा वापरायचा आहे. साबुदाण्यामुळे आपल्या भगरीच्या डोशाला छान चिकटपणा येतो आणि आपले जे डोसे आहेत ते चिरत नाहीत, त्यासाठी आपल्याला साबुदाणा देखील वापरायचा आहे. साबुदाणा आणि भगर मी या ठिकाणी स्वच्छ असा धुवून घेणार आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही कॉटनच्या कपड्याने हा साबुदाणा आणि भगर पुसून घेऊ शकता आणि मिक्सरला बारीक याचं पावडर तयार करून घेऊ शकता. तर साबुदाणा आणि भगर मी धुवून घेतलेला आहे. धुवून घेतलेली भगर आणि जो साबुदाणा आहे तो आपल्याला मिक्सरला एकदम छान बारीक असा वाटून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी मिक्सरचा एक जार घेतलेला आहे. जारमध्ये धुवून घेतलेली भगर आणि साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. सोबतच मी थोडंसं पाणी टाकून घेत आहे. तर यामध्ये आपण दोन ते तीन चमचे पाणी देखील टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला हे वाटताना आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाही, कारण आपल्याला यामध्ये दही देखील ॲड करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी मिक्सरला हे एकदम छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं आहे. दही टाकल्यामुळे डोशाला छान आंबट अशी चव येते आणि त्याचबरोबर आपल्या डोशाला छान जाळी देखील पडते. साबुदाणा आणि भगर आपण बारीक करून घेतलेला आहे. दही टाकून आपल्याला मिक्सरला फक्त एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. दही टाकल्यानंतर आपण मिक्सरला परत एकदा छान फिरून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचं आपलं एकदम छान मस्त असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. एका भांड्यामध्ये मी हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. जरा वेळ आता आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे. डोशासोबत खाण्यासाठी आपल्याला एक झणझणीत आणि मस्त अशी चटणी तयार करायची आहे. तर या ठिकाणी आपण अर्धी वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. सुक्या नारळाचे काही काप मी रात्री भिजत घातले होते, ते सुकं नारळ आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. त्यामुळे चटणीला छान चव येते. बऱ्याच वेळेस आपल्या घरामध्ये ओलं नारळ नसतं, त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीने नारळाचे काही काप रात्री भिजत घालू शकता किंवा दोन ते तीन तास देखील तुम्ही भिजत घालू शकता. सोबतच आपण यामध्ये चार हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर न टाकताच मी ही चटणी तयार करून घेत आहे. अर्धी वाटी आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि ही चटणी आपल्याला मिक्सरला एकदम छान बारीक अशी वाटून घ्यायची आहे. एकदम झणझणीत आणि मस्त चविष्ट अशी आपली ही नारळाची आणि शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. आता आपल्याला या ठिकाणी बटाट्याची भाजी देखील तयार करून घ्यायची आहे. कढईमध्ये मी अर्धा चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा जिरे टाकून घेत आहे. जिरे आपले छान फुललेले आहेत. आता यामध्ये आपल्याला एक हिरवी मिरची मी या ठिकाणी बारीक अशी ठेचून घेतलेली आहे. ती हिरवी मिरची आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे.
जरा वेळ आपल्याला तेलावरती हिरवी मिरची छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये शिजवून घेतलेले जे बटाटे ते बटाटे टाकून घेतलेले आहेत. आता भाजीमध्ये आपल्याला भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. शेंगदाणे मी छान खरपूस भाजून मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. ते शेंगदाण्याचं कूट आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मस्त अशी आपल्याला भाजीला एक वाफ काढून घ्यायची आहे. भाजी मी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. डोशासोबत खाण्यासाठी एकदम परफेक्ट अशी आपली ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये कोथिंबीर टाकू शकता. बटाट्याची भाजी आणि चटणी तयार करेपर्यंत तर आपलं जे मिश्रण आहे ते देखील आता छान फुललेलं आहे. बघू शकता यामध्ये जाळी पडलेली आहे. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपले जे डोसे आहेत ते छान जाळीदार होण्यासाठी आणि मस्त मऊ सॉफ्ट होण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडासा खायच्या सोड्याचा वापर करायचा आहे. त्यामुळे आपल्या डोशाला छान जाळी पडते आणि डोसे मऊ आणि सॉफ्ट असे तयार होतील. त्यासाठी मी या ठिकाणी खायच्या सोड्याचा थोडासा वापर करत आहे. खायचा सोडा आणि मीठ टाकून आपण याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचं आपलं हे डोशाचं बॅटर तयार झालेलं आहे. तुम्हाला जर गरज वाटली तर यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता. आता आपल्याला लगेचच डोसे तयार करून घ्यायचे. डोसे तयार करण्यासाठी गॅसवरती आपण तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तव्याला आपण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला दोन चमचे डोशाचं बॅटर टाकून हलक्या हाताने डोसा पसरून घ्यायचा आहे. तवा जास्तही तापलेला पाहिजे नाही. तवा जर अगदी जास्त तापलेला असेल तर आपले जे डोसे आहेत ते व्यवस्थित तयार होणार नाहीत, चमच्याला चिटकून बॅटर वरती येईल. त्यासाठी आपल्याला डोशाचा जो तवा आहे तो जास्तही गरम करून घ्यायचा नाही, मीडियम असा आपल्याला हा तवा गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही यावरती डोसे तयार करून घ्या. तर बघू शकता तुम्ही मस्त असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. एकदम पातळ न करता थोडासा जाड आपल्याला हा डोसा तयार करून घ्यायचा आहे. डोसे जाड केल्यामुळे जास्त वेळासाठी मऊ आणि सॉफ्ट राहतील. वरची बाजू थोडीशी कोरडी होईपर्यंत आपण यावरती झाकण ठेवून घेतलेलं आहे. वरची बाजू आपली छान कोरडी झालेली आहे. आता झाकण मी लगेचच उघडून घेतलेलं आहे. डोशाच्या ज्या कडा आहेत त्या आता लूज झालेल्या आहेत. डोसा आपण पलटी करून घेऊ शकतो. एकदम सहजच आपला हा डोसा पलटी होत आहे. एकदम जाळीदार आणि मऊ असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. आता दुसरी देखील बाजू आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. दुसरी देखील बाजू आपण छान भाजून घेतलेली आहे. आता आपण दुसरा देखील डोसा तयार करून घेऊया. दुसरा डोसा तयार करताना आता तवा जर जास्त तापलेला असेल तर थोडंसं पाणी शिंपडून कॉटनच्या कपड्याने पुसून घ्या आणि नंतर परत तुम्ही दुसरा डोसा तयार करायला घ्या. आता दुसरा डोसा देखील मी सेम त्याच पद्धतीने थोडंसं तव्यावरती तेल लावून घेतलेलं आहे आणि दोन चमचे बॅटर आपण तव्यावरती टाकून पसरून घेतलेला आहे. आता यावरती झाकण ठेवून हा डोसा देखील आपण थोडा वेळ कोरडा होऊ दिलेला आहे. नंतर आपण डोस्याच्या कडा लूज झाल्यानंतर याला पलटी करून घेतलेला आहे. दोन्ही बाजूने डोसा आपण छान असा भाजून घेतलेला आहे. खाण्याचा जर सोडा जास्त टाकला तर जाळी छान पडते पण डोशाची चव बिघडू शकते, त्यामुळे आपण खाण्याचा सोडा एकदम कमी प्रमाणामध्ये टाकलेला आहे, जेणेकरून आपल्या डोशाला हलकीशी जाळी पडेल आणि डोसा छान मऊ आणि सॉफ्ट देखील तयार होईल. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण डोसे तयार करून घेतलेले आहेत. एकदम मऊ असलेले हे डोसे तयार झालेले आहेत. सोबतच आपण बटाट्याची भाजी देखील तयार करून घेतलेली आहे. झणझणीत अशी चटणी देखील आपली तयार आहे.
आता डोसे बघू शकता तुम्ही किती मऊ आणि सॉफ्ट झालेले आहेत. दिवसभर जर तुम्ही हे डोसे ठेवलात तरी देखील एवढेच मऊ आणि सॉफ्ट राहतील. एकदम झटपट तयार होणारी सिंपल सोबर अशी आपली उपवासाची ही थाली तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.